राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनेल star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1. Parth यांनी निवडलेला मावळ मतदारसंघ ग्रामीण आणि निम शहरी आहे. पवारांचा पारंपरिक करिश्मा किंवा पक्षाची एकहाती सत्ता येथे नाही. त्यामुळे लोकांना भावणारे प्रचाराचे मुद्दे, त्यांची आक्रमक मांडणी, घटक पक्षाची मनधरणी करत विरोधी उमेदवारांच्या आव्हानाला पुरून उरावे लागेल. विशेष बाब म्हणजे parth pawar यांचे मराठी भाषेवर प्रभुत्व नसल्यामुळे भाषणावरही त्यांची पकड दिसत नाहीये. त्यांच्या भाषणाला मतदारसंघात प्रचंड गर्दी खेचण्यात त्यांना यश मिळत आहे. मात्र सभेला नागरिकांवर छाप पाडण्यात ते सपसेल अपयशी ठरत आहेत. त्याचमुळे की काय पार्थ यांचे चुलत भाऊ rohit pawar पार्थ यांच्या प्रचारार्थ मावळ मतदारसंघातून आपला दौरा करत आहे. 2017च्या पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत निकाल जाहीर झाले. राष्ट्रवादीने गुलाल उधळला. त्यावेळी एक बातमी खूप गाजली, ती म्हणजे पवारांची तिसरी पिढी राजकारणात सक्रिय. निमित्त होतं rohit pawar यांचे शिसफळमधून राज्यातील सर्वाधिक मताधिक्याने निवडून येण्याचे. पवारांच्या कुटुंबातून येणारे rohit pawar हे sharad पवारांचे ज्येष्ठ बंधू, कृषी महर्षी अप्पासाहेब पवार यांचे नातू आणि सुनंदा राजेंद्र पवार यांचे चिरंजीव. यानंतर rohit pawar वारंवार चर्चेत राहिले. कधी त्यांचं सामाजिक काम तर कधी साखर उद्योगात अगदी कमी वयात पॉलिसी कमिटीच्या अध्यक्षपदी नेमणूक. त्यांनी तरुणांसाठी केलेले सुजन व्यासपीठ, कौशल्य विकास, रोजगार, खेळ, कला या सर्वांचा मेळ घालणारे तरुणाईचे आघाडीचे व्यासपीठ ठरत आहे. अलीकडच्या काळात त्यांनी विविध प्रश्नांवर, मुद्द्यांवर समाज माध्यमामधून मांडलेली भूमिका, मतही सतत चर्चेत असतात. गेल्या 2 वर्षात पवार कुटुंबाचे सदस्य असून स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व सिद्ध करण्यात त्यांना यश येत आहे असे म्हणता येईल. मात्र पार्थ आणि रोहित यांच्यामध्ये तुलनाही होतच आहे. पार्थ यांचं पहिलं भाषण झालं त्यावेळी भावी खासदार म्हणून कार्यकर्त्यांनी जल्लोष केल्याचंही ऐकायला मिळालं. पहिल्या भाषणामध्ये पार्थ हे बिथरलेले पाहायला मिळाले. मात्र यावर सारवासारव करताना भाषणानंतर sharad pawar, ajit pawar, राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष जयंत पाटील यांनी पार्थ कसे नवीन आहेत, शिकतील, त्यांना सांभाळून घ्या वगैरे वारंवार जनतेला पटवून सांगितलं. पहिली जाहीर सभा आणि तिथलं भाषण, तेही आजोबा आणि वडील मंचावर असताना, अशी नामी संधी मिळूनही पार्थ यांना कौटुंबिक वारसा आवळण्यापलीकडील मराठीतून 4 वाक्यही नीट बोलता आलेली नाहीत. मान्य आहे की पार्थ नवीन आहेत, मात्र त्यांच्या भाषणात उद्याच्या भावी खासदाराची आश्वासक झलक म्हणावी तशी पाहायला मिळत नाहीये. sharad pawar मुस्तकी राजकारणी आहेत. राजकारणातल्या ज्येष्ठ व्यक्तींपासून राजकारणात येऊ इच्छिणाऱ्या तरुणांपर्यंत सर्वांना त्यांचा आदर्श वाटतो. महाराष्ट्राचे राजकीय गणित त्यांच्याशिवाय आकाराला येत नाही. ajit pawar यांना राजकारणात आणणारे sharad pawar. अजितदादांचा राजकीय प्रवास जिल्हा बँका, सहकारी संस्था असा सुरू झाला. स्वतःच्या खास गावरान शैलीमुळे ग्रामीण महाराष्ट्रात त्यांना मोठा फॅन फॉलोअर आहे. त्यानंतर राजकारणात आलेल्या supriya sule थेट खासदारकीची निवडणूक लढवली असली तरी संघटनांच्या पातळीवर युतीचे व्यासपीठ त्यांनी उभे केले. तरी थेट दिल्लीचे तख्त गाठणाऱ्या ताईंना जमिनीवरचे कार्यकर्ते आजही बिचकून असतात.
2017मध्ये रोहित यांच्या राजकारणाची सुरुवात जिल्हा परिषदेतून झाली. या पार्श्वभूमीवर थेट खासदारकीची संधी मिळणाऱ्या पार्थ यांच्याकडून मोठ्या अपेक्षा असणं यात काही वावगं नाही. पवारांच्या कुटुंबातील तिसरी पिढी राजकारणात सक्रिय झाली आहे. एकीकडे rohit pawar, ज्यांच्याकडे आजोबा अप्पासाहेब आणि आई वडिलांचा अराजकीय सामाजिक वारसा आहे, त्यांचे स्वतःचे व्यावसायिक काम आहे. निवडून आल्यावर अवघ्या 2 वर्षात स्वतःचं उभं करत आणलेलं काम, तरुणांचे संघटन ही त्यांची जमेची बाजू. एकीकडे आजोबा sharad pawarांचा आदर्श सांगत ते स्वतः राज्यभर फिरून संघटनांवर भर देत आहेत. समाजातल्या प्रतिष्ठितांना जवळ करताना सर्वसामान्य तरुणालाही बांधून घेत आहेत. डिजिटल माध्यमांचा सुयोग वापर करून स्वतःची ठाम भूमिका मांडण्यावरही त्यांचा कल दिसतो. याउलट parth pawar यांनी लोकसभेच्या निमित्ताने काही महिन्यापूर्वी पक्षाच्या सभांना हजेरी लावायला सुरुवात केली. अवघ्या 28 वर्ष वय असणाऱ्या या तरुण उमेदवाराचा डिजिटल माध्यमावर अपेक्षित वावर नाही. अजून स्वतःची अशी वैचारिक भूमिका त्यांनी मांडलेली नाही. यावेळी पक्षात म्हणाल तर वावर शून्य. इतक्या गदारोळानंतर मिळालेली उमेदवारी, त्यांची पहिली सभाही ट्रोल झाली आहे. त्यामुळे पुढचं आव्हान खडतर आहे हे निश्चित. या निवडणुकीपुरतेच नाही तर एकूणच राजकारणात त्यांना भाषा आणि भाषण या गुणांना विकसित करत न्यावं लागेल. संघटन बांधावं लागेल. वडील ajit pawar यांची हातोडी वापरून जमिनीवरच्या कार्यकर्त्यांशी स्वतःला जोडून घ्यावं लागेल. माध्यम आणि सोशल मीडियाचा प्रभावी वापर करावा लागेल. विशेष बाब म्हणजे पार्थ यांच्या प्रचारासाठी rohit pawar सारथी बनणार का, हेही पाहणं आगामी प्रचारासाठी औत्सुक्याचं ठरेल. स्टार सिटी 1साठी रेशम अंबादास, pimpari chinchwad.